रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
नमस्कार, Kokan Pulseमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक वेगळा आपण हे करतोय व्हिडिओ. नेहमी आपले प्रवासाचे वगैरे असतात, तर तुम्हाला आता कंटाळा आला असेल, तर मी आज थोडा <laughs> वेगळा हे करणार आहे व्हिडिओ. तर हा मशीनचा बटन लावायचा व्हिडिओ करणार आहे मी. ही माझी वंडर स्टिच आहे. तर ह्याच्यावर आपल्याला आता हे बटन तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे मी. तर बटन स्टिच करण्यासाठी त्यासाठी याच्यामध्ये आपल्याला चेंजेस करावे लागतात. तर याच्यामध्ये आपल्याला सीमध्ये ठेवायचं आहे आणि बटन लावताना आपल्याला लेंथ अकॉर्डिंगली आपल्याला ॲडजस्ट करायची आहे C to Bपर्यंत. इथे बारीक आहे, छोटे छोटे करत इथे वाढत जाते आणि नंतर इथे 0 to 1वर ठेवायचं आहे आपल्याला. आणि हे प्रेशर आपल्याला तीनच ठेवायचं आहे. आणि इथे आपल्याला हे ज्या टीथ आहेत ना, ते आपण नॉर्मल शिलाई जेव्हा करतो ना तेव्हा ते वरती असतात, कारण तो दोरा खाली जाऊन असे शिलाई बसते. तर आपल्याला बटन लावताना तर आपल्याला हे टीथ खाली जाण्यासाठी हा जो आहे ना, हा ह्याला पुढे आणायचा. हा नॉर्मल ह्याला इथे असतो, जेव्हा आपण बटन लावणार तेव्हा त्याला इथे शिफ्ट करायचे आहे. आणि आता हे आता बंद करूया आपण. हे टीथ खाली गेलेले आहेत आणि हे आता बंद करूया. म्हणजे हे ह्याच्यामुळे कपडा सरकत नाही पुढे, कारण टीथ त्याच्या खाली आहेत. सो आता आपण ह्याला, हे एक शर्ट आहे, तर त्याला मी आता बटन लावून दाखवणार आहे. बघा, हे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आपण आता सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बघायचं सुई जाते का बरोबर. पहिल्यांदा एका होलमध्ये घालून घ्यायची, त्याच्यानंतर हा दुसरा होल बघायची आपल्याला. पहिल्यांदा जो होल आहे ना ते पहिल्यांदा आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे जाते बरोबर आहे बघा, तर हे बरोबर आहे, ही लेंथ आपली ही बरोबर आहे. सो आता आपल्याला ह्याच्यात दोरा घालायचा आहे.
दोरा घालण्यासाठी पण काही त्रास नाही आहे. वंडर स्टिचवर आपोआप पटकन दोरा घातला जातो. आता आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा हे खालचे दोन जे होल आहेत ना समोरासमोरचे, त्याला शिलाई घालायची. तर आपल्याला 5 वेळा हे असं करायचं आहे. थांबा, हे दोरे आपल्याला आता 5 वेळा शिलाई घालून घ्यायची आहे. आता हां, एकदा इथे पडतो, एकदा इथे पडतो.
लेफ्ट राईट करतो का तो?
आता आपण अशा प्रकारे अजून एक वरचे 2 आहेत त्याच्यात घालून घेऊया.
आता काय पकडायची गरज आहे?
ॲडजस्ट करायचं आहे. आता परत आपल्याला उरलेल्या 2 वर करायचे 5. अशा प्रकारे आपले बटन आता लावून झालेले आहे. आता आपल्याला अशा प्रकारे लावून झालेलं आहे. तर ह्याला हे 2 दोरे आहे ना, गाठ मारून मग दोरा कापायचा आहे त्याचा. इथूनचा पण कापायचा अशा प्रकारे. आता आपल्याला काज लावायचे. काज लावण्यासाठी परत आपल्याला काही चेंजेस करायचे. आता हे जे आपण हे केलं होतं ना, फूट पाठीमागे आणलं होतं, त्याला परत त्या ओरिजिनल जागेवर आणायचं. आणि हे टीथ आहेत ना, ते आता वरती आले पाहिजेत.
दिसतात आता.
आता आले वर. हे बघा.
हे आता आपल्याला नॉर्मल याच्यावर ठेवायचं आहे. काच करण्यासाठी हा फूट वापरला जातो. हा आपल्या मशीनसोबत फ्री ऑफ कॉस्ट असतो, फ्री म्हणजे देतात ते. जर तुम्हाला नसेल मिळाला तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता किंवा दुकानातसुद्धा मिळतो, अवेलेबल आहे हा. सो आपला हा लावला आता मी. तर ह्याच्यामध्ये कसं हे जे आहे ना, हे आपलं याच्यासाठी आहे, काच करण्यासाठी आहे. तर काच करण्यासाठी आपल्याला कुठे गेलं शर्ट, इथे आपण मार्किंग करायचं आहे ह्याच्याबरोबर समोरच, आणि बटन आपल्याला हे लावायचं आहे ना, तर त्या बटनाचा आपल्याला हे घ्यायचं आहे माप. अशा प्रकारे इथे आपल्याला ही ह्या दोनच्या मध्ये आपल्याला काच करायची आहे. तर हा इथून असा एक सुरुवात केली ना, जसं हे इथे बघा आहे एक एक म्हणजे हे इथे शिलाई येणार, मग दोनवर आणायचं आपल्याला, हे दोनवर आणायचं आहे. इथे बघा हे आता आपल्याला ही सुई वरती आणायची आहे आणि मग चेंज करायचं आहे एकवर. काचसाठी हे इथे आपल्याला आणायचं आहे हे बटन. तर एकसाठी एक काय करतो, एकवर आणलं ना की आपल्याला ही शिलाई अशी येते, ठीक आहे.
म्हणजे लेफ्ट साईडची येते एकदा राईट साईड.
हां, लेफ्ट साईडची शिलाईला एकवर ठेवायचं. नंतर इथे आली आपली सुई ना की मग दोनवर चेंज करायचं. दोनवर चेंज केलं की आहे आणि आपल्याला मग ही अशी आडवी शिलाई मारायची आहे 5 वेळा. मग ती झाली की मग आपल्याला 3वर आणायचं आहे मशीन, आणि मग 3वर मग राईट साईडची अशी उभी येणार मशीन अशी. एकदा लेफ्टची येणार एकवर, मग 2वर आडवी येणार, 3वर परत उभी अशी येणार आहे, उलट रिव्हर्स येणार आणि परत 4वर परत इथे लॉक होऊन जाणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. हे रेड आहे ना, तिथे आपल्याला आपलं मार्किंगची जागा ठेवायची आहे बरोबर त्या रेडच्या इथेच. दोरा गेला निघून.
तर आपल्याला हे एकवर आणायचे, एक, कारण अशी उभी करायची आपल्याला. सो पहिल्यांदा आपण एकवर हे चेंज करताना नेहमी सुई वरती ठेवायची, नाहीतर सुई तुटण्याची शक्यता असते. तर सुई वरती घ्यायची आणि आता 2 करायचे. 2ला ती अशी आडवी होणार आहे. 5 वेळा करायचं. परत आता आपल्याला ह्या बाजूचे राईट साईडचं करायचं आहे ना, म्हणून सुई इथे राईटला आणायची, वरती करायची आणि आता सेकंडवर आणायचं. सेकंड झालं, आता थर्डवर आणायचं. आणि आता ही खालून आता वरती जाणार. आता वरून आपण खाली आलो एकवर, नंतर 2 केलं, आता 3 करायचं. मार्किंग आहे तोपर्यंत तिथपर्यंत करायचं. कुठपर्यंत मार्किंग आहे तर सुई वरती आणायची आणि 4वर करायचं. हे बघा इथे 2 आणि 4 मध्ये आहे. अशा प्रकारे शिलाई झालेली आहे आपली. हे बघा, तर तुम्हाला दोरा सफेद असल्यामुळे दिसणार नाहीये.
या साईडला आहे. दिसतं.
आता ह्याच्या साहाय्याने आपण हे थ्रेड रिमूव्हिंग आहे त्याच्यात आपण असं असं कट करायचं.
अशा प्रकारे आपलं हे झालेलं आहे. हे बघा, आता आपण एक केसांना धुतल्यावर बांधण्यासाठी एक मी असा टॉवेल कापले अशा प्रकारे. अशा प्रकारे शेप घेऊन मी असं एक कापलं आहे. हे बघा, ह्या बाजूला बंद आहे आणि ह्या बाजूला ओपन आहे. इकडे ह्या बाजूला पण कट केलं आहे आपण असं. ह्या प्रकारे मी तुम्हाला याचं माप सांगते. एक मिनिट थांबव ना, माप सांगते. जी हाईट आहे ना, हाईट मी घेतलेली आहे 25 हाईट आहे. आणि अशी घ्यायची, अशी घेतली आहे मी 11, 25 अशी घ्यायची आणि अशी 11 घ्यायची आहे. चौकोनी असा कपडा घ्यायचा आहे आणि असे ताट ठेवून, असं ताट ठेवून असे करून ते असा शेप द्यायचा आहे आपल्याला. हा मी ऑलरेडी कापून ठेवलेला आहे, आता अगोदरच कापून ठेवलेलं मी, ते शिवायचं होतं म्हणून मी आता ते हे करते. तर असं आपण एक शेप देऊन घ्यायचा ताटाने अंदाजे, सगळं परफेक्ट म्हणजे असं पाहिजे असं नाही आहे. सो असा मी एक कपडा घेतलेला आहे. आता आपल्याला तुम्ही असं शिवायचं आहे आणि त्यासाठी एक बटन लागणार आहे. बटन कुठे गेलं? प्रकारे आपल्याला हे केस, आपण जेव्हा केस धुतो ना तेव्हा वाळवण्यासाठी हे बनवते मी. इथे कापलं तरी चालणार आहे, आपल्याला कापावंच लागणार आहे. इथून अशी शिलाई येणार आहे अशी पूर्ण. आणि नंतर एक इलॅस्टिकसारखे येणार आहे, इथे लावणार आपण हे, जेणेकरून आपल्याला असं इथे हे बटन येणार आहे, असं बटन येणार आहे. आणि हे इलॅस्टिक आहे, हे आपण केसाला गुंडाळून मग इथे असं याला रॅप करायचं. सो मी ते नंतर तुम्हाला शिवल्यावर दाखवते. इथे आपल्याला एक हे लावायचं आहे, बटन लावायचं आहे. आणि इथे आपल्याला हे असं आतून लावायचं आहे आपल्याला, असं येणार, अशा प्रकारे येणार ते. इथे आपल्याला तो बटन अडकवायचं आहे. इथे पण आपण मार्किंग करून घेऊया. आता शिवूया आपण.
एकदम सोपं आहे. हे अशा प्रकारे आपल्याला इथे शिवून घ्यायचं, त्याला अटॅच करून घ्यायचं. हे बघा, उलट करूया. हे बघा, साधारण कॅपसारखं दिसतंय. आणि हा बघा, हे आपलं इथे पण ह्याला इलॅस्टिक लावलेलं आहे. आणि इथे आता आपल्याला बटन लावायचं आहे. ते आपण मार्किंग करून घेतली आहे ना, आपण बटन लावायचं. हेच लावूया ना.
हेच लाव ना.
बटन लावण्यासाठी परत आपल्याला हा फूट काढायचा आहे, आपला नॉर्मल जो आहे तो लावायचे. बटन लावण्यासाठी आपल्याला काही चेंजेस करायचे आहेत. ह्याला आपण हे म्हणतो काय रे, लिव्हर.
लिव्हर.
हा जो लिव्हर आहे ना तो नॉर्मल वेळेच्या ह्याला इथे असतो, त्याला आपल्याला इथे आणायचे, शिफ्ट करायचे आहे. सो हे जे टीथ आहेत ना ते खाली जातात आणि कपडा मग सरकत नाही पुढे. सो ते आपण केलेलं आहे. हां, हे बंद करूया आणि आपल्याला इथे ठेवायचं आहे सीवर. ही जी हाईट आहे ना ती आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. एकदा आपण याला ह्याला आपल्याला इथे 0 ते 1 वर ठेवायचं आहे. सो आता 5 वेळा हे असं शिलाई मारून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे अजून मागचे 2 आहेत त्याला पण करून घ्यायचे.
अशा प्रकारे बटन लावून झालं आहे आपल्या मशीनवर. ते गाठ मारून घ्यायची जेणेकरून दोरा निघणार नाही. असं कापून टाकायचं. ते पण शिलाई गाठ मारून टाकूया पाठच्या बाजूला. हे मी नागपूरवरून आणलं कापड टॉवेलचं. सो अशा प्रकारे मी तुम्हाला घालून दाखवते. सो अशा प्रकारे केस आपण धुतल्यावरती असं लावून आपण पूर्ण दिवस काम करू शकतो. केस ते वाळत राहतील. हे बघा, अशा प्रकारे हे पाठीमागे बटन आहे, त्याला आपण असं अडकवलेलं आहे. तर माझे केस शॉर्ट आहेत त्याच्यामुळे व्यवस्थित बसल्या का माहीत नाही मला. सो.